पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Gadchiroli जिल्ह्यातून एक दुःखद घटना समोर आली आहे. शेताच्या जवळ असलेल्या नाल्याच्या पाण्यात बुडून एक तरुण इंजिनियरचा मृत्यू झाला आहे. हा तरुण रक्षाबंधनच्या सुट्टीच्या निमित्ताने गावी आला होता. महावितरण विभागात असिस्टंट इंजिनियर या पदावर तरुण कार्यरत होता, अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महावितरण विभागात सहाय्यक अभियंता पदावर असलेल्या तरुणाचा गडचिरोलीमध्ये मृत्यू झाला आहे. या तरुणाचे नाव दलसू नरोटे असे आहे. ते नांदेड तालुक्याच्या मुखेड येथील महावितरण विभागात कार्यरत होते. दलसू नरोटे यांच्या नाल्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला असून ही घटना गडचिरोलीतील एटापल्ली तालुक्यातील कारमपल्लीत घडली आहे. जागतिक आदिवासी दिवस, रक्षाबंधन आणि लगेच लागोपाठ रविवार अशा लागोपाठ सुट्ट्या आल्याने दलसू नरोटे हे त्यांच्या पत्नी आणि दोन मुलांना घेऊन त्यांच्या गावी आले होते. काल शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट दलसू हे शेतामध्ये रोवणीचे काम सुरू असल्यामुळे शेतावर गेले होते. ते शेताच्या जवळच्या नाल्यावर गेले असता तेव्हा ही दुर्घटना घडली. शेतालगत असलेल्या नाल्यावर फिरत असताना दलसू यांना फिट म्हणजेच मिरगी आली. यामुळे ते नाल्याच्या पाण्यात पडले. शरीराची हालचाल न करता आल्याने पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाल्याचे म्हटले जात आहे. बऱ्याच वेळापासून दलसू घरी न परतल्याने कुटुंबियांनी शोध घ्यायला सुरुवात केली, तेव्हा कुटुंबियांना दलसू पाण्यात पडले असल्याचे दिसून आले. या घटनेमुळे संपूर्ण गावामध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.